आस्था रोटी फाउंडेशनच्या वतीने समाजोपयोगी कार्यक्रमाचा वसा नेहमीच त्यांच्यातर्फे चालवला जातो. गणेशोत्सवानिमित्ताने 21 शाडूच्या गणेश मूर्तीचं वाटप सोलापुरातील अनाथ आश्रम तसंच ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांना वसतिगृहात राहून उच्च शिक्षणाकरता आलेल्या गरजू विद्यार्थ्यांना घरी जाता येत नाही, तसंच अनाथ आश्रम, वृद्धाश्रम अशा ठिकाणी श्री गणेशाच्या मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी या मूर्त्या दिल्या. माजी महापौर शोभाताई बनशेट्टी, राजशेखर हिरेअब्बू, रामचंद्र कबाडे, समाजसेवक राजू हौशेट्टी, सोलापूरच्या न्यायाधीश सचिव सौ नीता मंकाणी, मिथुन शहा, अमित कांबळी, मीना गायकवाड, राजशेखर विजापुरे व कैलास जेवुरे यांचा सहभाग होता. या कार्यक्रमात 21 सामाजिक संस्थांना गणेश मूर्त्याचं वाटप करण्यात आलं. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी आस्थाचे सर्वेसर्वा विजय चंचुरे, संगीता चंचुरे, निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, पुष्कर पोकाळे, छाया गंगणे, नीता आकुडे, सुवर्णा पाटील, स्नेहा मेहता, मंगल पांढरे, अविनाश मार्चरला आदींनी परिश्रम घेतले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.